पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीचा धुराळा खाली बसतो न बसतो तोच आता राजकीय वर्तुळात खोक्यांच्या चर्चेंना वादळ उठले आहे. पंधरा जानेवारीला पार पडलेल्या निवडणुकीत भाजपने निर्विवाद वर्चस्व मिळवले असले तरी विजयाच्या या गुलालानंतर आता स्वीकृत नगरसेवक पदावरून शिवसेना ज्येष्ठ नेते रमेश गुडेकर यांनी खळबळ उडवून दिली आहे. कोटींच्या उडाणांनी राजकीय वातावरण तापले आहे. निवडणुकीत उमेदवारांनी रक्ताचे पाणी केले, पदरचे पैसे खर्च केले आणि काहींनी तर निवडणुकीसाठी चक्क कर्जाचा डोंगर अंगावर काढून घेतला. मात्र आता फळ मिळण्याची वेळ आली असताना एक जागा एक कोटी असा व्यवहार सुरू असल्याचा गंभीर आरोप गुडेकर यांनी केला आहे. ज्यांच्या पक्षाशी किंवा निवडणुकीशी दुरान्वयेही संबंध नाही असे धनदांडगे केवळ पैशांच्या जोरावर नगरसेवक होण्याचे स्वप्न पाहत असल्याचे चित्र आता समोर येत आहे. निष्ठावंत विरुद्ध धनशक्ती असा गुडेकरांनी विस्फोट केला आहे. रमेश गुडेकर यांनी अत्यंत आक्रमक शब्दात पक्षांच्या धोरणावर ताशेरे ओढले आहेत. त्यांच्या मते कर्जबाजारी उमेदवार दुर्लक्षित, ज्यांनी पक्षाचा झेंडा खांद्यावर घेऊन अटीतटीची लढत दिली ते आजपर्यंत दुर्लक्षित आहेत. पक्षाचे अस्तित्व धोक्यात आहे. जर पैशावाल्यांना पदे दिली तर सामान्य कार्यकर्त्यांचा विश्वास उडेल आणि पक्ष रसातळाला जाईल. प्रतिमेला तडा, नेत्यांनी नेत्यांनी पैशांसाठी पदे विकल्याचा जनसामान्यात चुकीचा संदेश जाऊन पक्षाचा नामोनिशान मिटेल असंही त्यांनी सांगितलंय. त्या सहा जागांचा संशय पुन्हा गडद झालाय. त्या जागा कोणत्या पाहूयात. या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या काही उमेदवारांनी अचानक माघार घेतल्याने भाजपचे सहा उमेदवार बिनविरोध निवडून आले होते. तेव्हाही घोडेबाजाराची चर्चा रंगली होती. आता पुन्हा स्वीकृत पदांसाठी एका कोटींची मागणी होत असल्याच्या आरोपाने पनवेलमधील राजकारण हा केवळ अर्थकारणावरच चालले आहे का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक विचारू लागले आहेत. सत्तेचं गणित नेमकं काय? तर एकूण अठ्ठ्याहत्तर नगरसेवकांपैकी सात जागा स्वीकृत नगरसेवकांसाठी राखीव आहेत. महायुती पाच जागा, महाविकास आघाडी दोन जागा आणि या दोन जागांवर आता कोणाची वर्णी लागते यावर महाविकास आघाडीचे भवितव्य अवलंबून आहे.
नाही, खरं म्हटलं तर आता हे राजकारण इतकं गढूळ झालेलं आहे आणि घाणेरडं झालेलं आहे. त्या राजकारणाचा हा विषय म्हणजे आता आपण जसं पाहिलं त्याच्याकडे आता आमच्यासारख्या माणसांनीसुद्धा हात वर केलेले आहेत. राजकारण हा आपला विषय नाही, समाजकारण हा आपण करतो, केलं, लोकांची सेवा करीत होतो, पण आता पैसा हा माध्यम झालेला आहे. आज आपण ही जी निवडणूक आता बघितलीत, लोक ज्या पद्धतीने उभी होते, ज्यांनी फॉर्म भरले, पण लोकांना पण आता हल्ली माहिती आहे फॉर्म भरल्यानंतर आपल्याला पैसे मिळणार आहेत, पैसे एकशे एक टक्के आज आपल्या इथं जी काय सेटिंग आहे ती सेटिंग होणार आहे, ह्या ह्या भावनेतून सुद्धा लोक फॉर्म भरतात. आणि हा आता त्याचा तो ॲडव्हान्टेज, त्याचा फायदा त्याने आत्ता तो घेतलाय, तो घेतलेलाच आहे. तो कसा की आज जे काय फॉर्म जे मागे घेतलेले आहेत ते नक्की पैसे घेऊनच मागे घेतलेले आहेत. आणि खरं म्हटलं तर पैसे घेऊन मागे घ्यायची गरजच नव्हती, कारण भाजपचा जर इथं जर प्रभाव पाहिला तर फार मोठा प्रभाव आहे. त्यांना त्यांना पैसे देऊन त्यांना ते मागे घ्यायची त्यांना तशी गरजच होती. त्याच्यामुळे काय केलं, जनतेची वा वाताहत लावली या लोकांनी या पैशाच्या दृष्टिकोनातून. हे पैसे यांनी एक पर्यंत त्यांना दिले, काय केले काय नाही त्यांचं त्यांनाच माहिती. पण आज ज्या गोष्टी ज्या गलिच्छ राजकारणी गलिच्छ पैशाचा जो वातावरण निर्माण निर्मिती केलेली आहे त्याला आज तोड नाही. आणि आज या बाबतीमध्ये जी गोष्ट घडते घडवली गेलेली आहे त्याच्यामध्ये मा सामान्य माणसाने, सामान्य कार्यकर्त्याने, काम करणारा जो कार्यकर्ता आहे, जो प रणांगणावर आहे, स्पीड आपल्या ह्याच्यामध्ये आहे, तो माणूस आज त्याच्यामध्ये त्याचं काय असतो, काय काम करू शकतो, काय काम करू शक शकणार आहे, हा एक प्रश्नच आहे. आणि हा प्रश्न आज पा सगळ्याच दृष्टीने आज सर्वांनाच तो जो काय दिसतो करतोय, पण त्याची आज असे काही लोकांची काय भावना नाही. लोक पैसे घ्यायचे ते घेणार, पैसे घेऊनच सर्व गोष्टी करणार, कारण आता ही सवय लागलेली आहे. ही सवय आत्ता याच्या पुढे कधी जाणार नाही. आणि आत्तासुद्धा आत्ता जो आत्ता मी जो काही विषय मांडलेला आहे ही वस्तूच आहे की जसं आज नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगरपालिकेत म्हणजे नगरसेवकांनी जे पैशाची देवाणघेवाण ती आत्ता कॉपसाठी सुद्धा विषय चालू आहे. काही कॉपसाठी काही लोकांचे पैसे घेऊन घेण्याची पर हे म्हणजे तयारी झालेली आहे. आणि मी जो काय एक लाख रुपयाचा जो काय एक कोटीचा जो काय विषय सांगितलेला आहे तो विषयाला धरून नाही, तर वस्तुस्थितीला धरूनच आहे. आणि अशा पद्धतीनेच आता आपल्याला समजेल कोण स्वीकृत मेंबर. आता मी आवाज उठवल्यानंतर पक्षाच्या कार्यकर्त्याला कॉप म्हणून घेतला जातोय का आणखी पैसे घेऊन आणखी कुणाला तरी ते विकलं जा विकलं जाऊन घेतलं जाते, हे आता तो ही ही तर गोष्ट स्पष्ट होईलच. हे दोन चार दिवसामध्ये आता या विषयावर आहेत. त्याच्यामुळे मी काय बोललो ते काय खोटं नाही आणि ही वस्तुस्थितीला धरून आहे आणि हे असंच होईल हे मला वाटतंय. आणि हा असा पद्धतीने चाललेला जो पक्षाचा विषय आहे तो पक्ष हा पक्षी आहेत अशा पद्धतीने मी पूर्वीपासूनच ह्याच्यावर जो आवाज उठवलेला आहे की पक्ष पक्षी आहेत, हे कुठेही कुठेही सैरावारा भटकणार आहेत, कुठल्याही का झाडावर बसणारे आहेत. आणि मग आपले कार्यकर्ते ते एका कुठल्या झाडावर बसलेले असताना त्यांना काय माहीत नसतं. आपले कार्यकर्ते एकमेकाला मा मारामार म्हणजे एकमेकाच्या अंगावर जाऊन गच्ची हे ते सगळी गर्दी गोंधळ करून आज त्यांच्यासाठी काम करण्यासाठी जी भावना ठेवतात, पण ज्यावेळेला ते एका झाडाखाली येऊन ब येतात त्यावेळेला वट वटवृक्षावर बसलेले पक्षी, पक्षी म्हणजे पक्ष, पक्षाचे पक्षी झालेले हे वरून घाण का टाकतात त्यावेळेला यांना समजतंय वरती बघितल्यावर, अरे हे तर आपले सगळे नेते लोक आहेत, एकमेकाच्या मुखे घेता. अशा पद्धतीने परिस्थिती आहे. असे हे राजकारण अशा पद्धतीने चालतं चालणार, ह्याच्यामध्ये माझ्या मते तर दुमत नाही. आता आम्हाला हे जे काय पाहतो पाहताना मग त्या आम्हाला बोलायची तेवढी मस्त स्पष्ट वक्ता म्हणून बोलायची आम्हाला जी गोष्ट निर्माण झालेली आहे ते ह्याच्यामुळे मी आजपर्यंत जो काय आवाज उठवायचा आहे आणि जो शिवसेना प्रमुखांना प्रेरित असलेला आवाज जो आहे अन्यायाविरुद्ध झगडणं आणि जिथं आवाज द्यायचा तिथं आवाज द्यायचा, ती भावना आज माझ्यामध्ये आहे. आणि मी ओरिजिनल शिवसैनिक आहे, शिवसेना प्रमुखाचा ओरिजिनल शिवसैनिक आहे आणि शिवसेनेचा मी असल्यामुळे ओरिजिनल शिवसेनेचा असल्यामुळे ही गोष्ट मी करीत राहणार, करणार. आणि ह्या गोष्टीचा मला कुठल्याही गोष्टीचं म पदाची किंवा कुठल्याही ह्याच्यामध्ये मला अपेक्षा नाही आहे आणि अपेक्षा ठेवून मी कुठलं काम करणार नाही. पण लोकांसाठी ही गोष्ट आहे ती लोकांसमोर आणण्याचा मी आपला माझ्या परीने प्रयत्न करतोय, करणार.
भाजप अ, पनवेल महानगरपालिकेमध्ये त्यांनी असा दावा केला होता की अठ्ठ्याहत्तर किंवा त्याच्यावरती जास्त जागा आम्ही आणणार, मात्र जनतेने कुठेतरी त्यांचा कौल बदलत जे त्यांनी अ, आमदारांना जे अपेक्षित होतं, त्यांनी ज्या भाषणामध्ये बोलले होते की शेका पक्ष संपवणार, शिवसेना संपवणार, मात्र तरी लोकांनी अठरा नगरसेवक हे विरोधी पक्षातले निवडून दिलेले आहेत.
हम्म. हा. हा,
म्हणजे लोकशाही अजूनही अस्तित्वात आहे, पण असं हे जर भाजप घाबरत असेल तर यांनी उमेदवार उभेच करू नये असं एक लोकांनी लोकांचं मत आहे.
आहे.
त्याबद्दल काय सांगाल दादा?
नाही नाही वस्तुस्थितीच आहे. जर पैशाचा व्यवहारच करायचा असेल त्यांना उमेदवार उभे करायची गरजच काय? आणि जे महाआघाडीचं सुद्धा झालं असेल तरी पण महाआघाडी सुद्धा ज्या पद्धतीने लढायला पाहिजे त्या पद्धतीने लढलीच नाही. कारण त्यांनी कुणाचं कुणाला का म्हणजे जे झेंडे आणि पक्ष पक्ष म्हणून आपण ज्याला समजतो आणि ज्या पद्धतीने आपण जे काम करायला जातोय आणि कार्यकर्ता म्हणून एकजीव म्हणून आपण त्या पक्षामध्ये काम करेल असं वाटतंय, पण आज कुणाचे झेंडे कुणी मिरवले आणि कुणाच्या शे निशाणे कुणी घेतला हे पण आपण पाहतो. त्याच्यामुळे सुद्धा जी एकजूट पाहिजे विरोधी पक्षामध्ये ती आपल्याला दिसत नाही, दिसली नाही. त्याच्यामुळे आज भाजपला तेवढी तरी तेवढी तरी उमेदवार त्यांना निवडून आणता आले. जर हीच विरोधी पक्षाची किंवा हे जी आघाडींची यांची त्याची भूमिका जर व्यवस्थित एक एक हाती असती, ताकदीने असती, तर हे नक्कीच भाजपला हे आजचं हे निवडणूक इथल्या जड गेल्या असत्या, असं माझं प्रामाणिक मत आहे.
येणाऱ्या आपण बऱ्याच वर्ष नगरसेवक राहिलेला आहात, आपण कधी माघार घेणं किंवा कुठेही अ, हे करणं अशा प्रकारच्या गोष्टी एवढ्या वर्षात केल्या नाही. मात्र आत्ताच्या काळामध्ये जे राजकारण चालू आहे, फॉर्म भरायचा आणि माघार घ्यायचं, यासाठी येणाऱ्या पिढीला आपण काय संदेश द्याल?
येणाऱ्या पिढीला आज आपल्याला हा संदेश देता येईल किंवा देऊ शकतो की आज जे काय चाललेलं आहे, करणार आहे, त्याच्यामुळे तुमची कामं आयुष्यात कुठं होणारच नाही. हा धंदा आणि भ्रष्टाचारच इथं तुम्हाला दिसेल आणि ह्याच्या पुढं तुम्ही त्याला प्रोत्साहन देता अशी सगळी परिस्थिती आहे, एवढंच मला सांगायचं आहे. आणि हे जे सांगत असताना मा आज लोकांनी शहाणे व्हायला पाहिजेत, पण तो शहाणपण त्यांच्यामध्ये येणार नाही, कारण राजकारणच घाणेरडं गलिच्छ झाल्यामुळे, पैसा माध्यम झाल्यामुळे ह्याच्या हा आम्ही कुणाला काही सांगितलं, किती ओरडलं, काही सांगायला गेलो तरी लोकही पैसा घेऊनच इथली गो ही इथली भूमिका इथली पार पाडतील असं मला तरी.